भारतीय जनता पार्टी खारघर शहराच्या वतीनं भारतीय जनता पार्टी पक्षाचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपाचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. खारघर शहरामध्ये भाजपा संघटन वाढवण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मेहनत करत आहेत, अशी प्रतिक्रिया यावेळी भाजपाचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, भाजपाच्या महिला अध्यक्षा साधनाताई पवार, भाजपाचे खारघर शहर सरचिटणीस दीपक शिंदे यांनी व्यक्त केली.
साठी उपस्थित राहिलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 6 एप्रिल 1980 साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. त्या भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली, त्या भारतीय जनता पार्टीच्या अगोदर आपला पक्ष, आपले नेते एक वेगळ्या राजकीय पक्षाचं काम करायचे. त्याचं नाव काय होतं? भारतीय जनता पार्टीच्या अगोदर काय होतं? जनता पार्टी. 1952-53ला आपण जनता पक्षाच्या अगोदर जनसंघ म्हणून आपण सगळेजण, आपले सगळे नेते काम करत होते.
मार्गदर्शनात महाराष्ट्र देशाचं नेतृत्व.
आपण काम करत होतो, आपले नेते काम करत होते आणि 52 नंतर 52 पासून आपल्या भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे अनेक दिग्गजांनी स्वीकारलं आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, त्याच्यानंतर श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्यावेळचे RSSचे प्रमुख होते, त्यावर त्यांना भेटले आणि त्यांना सांगितलं की मला संघाचे काही लोक द्या. आणि मग तेव्हा मग दीनदयाळ उपाध्याय आणि अन्य सगळेजण त्यावेळेपासून काम करतात. त्यावेळेपासून माननीय अटल बिहारी वाजपेयी सुद्धा त्यावेळेपासून काम करत होते आणि संसदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व त्यावेळेपासून 52-53 पासून ते पूर्णपणे देशभरामध्ये संघटन आपलं वाढत होतं. 1975ला ज्या वेळेला इंदिराजी पंतप्रधान होता त्यावेळेला आणीबाणी आणली आणि आणीबाणीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण काळा दिवस म्हणून तो आजही दरवर्षी आपण साजरा करतो की बाबा तो दिवस हा काळा दिवस आहे, कारण त्यावेळेला आणीबाणीला पूर्णपणे देशभरामध्ये तुम्हाला बोलण्याला बंदी होती, प्रचाराला बंदी होती, कुठलंही तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे हे सगळ्याला प्रेस बंद होत्या, पेपर बंद होते, तुम्ही मीटिंग घेऊ शकत नव्हतात आणि त्याच्यामुळे हजारो लाखो नागरिकांना, कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकलेलं होतं. अशी एक आणीबाणी एक पूर्ण देशभरामध्ये खऱ्या अर्थाने हुकुमशाही कोणी आणली असेल, खऱ्या अर्थाने लोकशाहीचा गळा कोणी घोटला असेल, लोकशाही कोणी मारली असेल तर ती त्यावेळच्या काँग्रेसने मारली आणि काँग्रेसच्या नेतृत्वाने मारली आणि त्याच्या विरुद्ध पूर्णपणे देश हा एकत्र झाला, आंदोलन झाले आणि त्याच्यानंतरची जी निवडणूक झाली त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या विरोधात अनेक पक्ष हे एकत्र आले आणि त्यावेळेला जनता पक्ष ही जनता पार्टी म्हणून सगळ्यांनी निवडणूक लढली आणि ती निवडणूक लढल्यानंतर साहजिकच जनता पक्षाचं बहुमत आलं आणि बहुमत आल्यानंतर पूर्णपणे देशावर सत्ता जी आहे ती जनता पार्टीची होती आणि त्याच्यात भारतीय त्यावेळेचा जनसंघ असेल, त्यावेळेचा समाजवादी पार्टी असेल, अनेक पक्ष त्यावेळेचे एकत्र होते. पण त्या ह्याच्यामध्ये आपण संघाचे कार्यकर्ते सगळे असल्यामुळे आपल्याला सांगितलं गेलं की त्यावेळेचे जे अन्य पक्ष होते, 7-8 पक्ष एकत्र आलेले होते, काही पक्षांनी आक्षेप घेतला की तुम्ही एकतर जनता पार्टीमध्ये राहा आमच्या बरोबर सत्तेमध्ये, नाहीतर तुम्ही संघामध्ये जा, संघाच्या शाखेत जा, संघाचा स्वयंसेवक तरी राहा, नाहीतर इकडे तरी राहा, असं तुम्ही दोन्हीकडे करू नका.
सर्वप्रथम सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या 46व्या स्थापना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्रीराम नवमी आणि दुग्ध शर्करा योग म्हणजेच आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस. आपल्याला कल्पना असेल, 6 एप्रिल 1980ला जी आपली स्थापना झाली त्यापासून आजपर्यंत गेल्या 45-46 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची जी उत्तरोत्तर जी प्रगती झालेली आहे आपण दिसत आहेत, त्यामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि संघटन कौशल्य यालाच आपण महत्त्व द्यावं लागेल. आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टी ही जगातील सर्वात मोठी सदस्य, प्राथमिक सदस्य असलेली संघटना आहे, एक पक्ष आहे. आज महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा बघितलं आहे की मागच्या 1.5 महिन्यापासून जे संघटन पर्वाच्या अंतर्गत जे प्राथमिक सदस्य नोंदणी चालू झाली आहे, जवळजवळ 1 कोटी 51 लाख सदस्य आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेले आहेत. आणि ह्याचं सर्व श्रेय आपण आपले महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तसेच ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी सदस्य संख्या असलेले जे विधानसभा बघितली तर ते माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या अंतर्गत असलेली पनवेल विधानसभा सर्वात जास्त प्राथमिक सदस्य आपल्या महाराष्ट्र राज्यात झालेले आहेत. मी आजच्या ह्या शुभदिनी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक आणि सर्व मतदार आणि जे प्राथमिक सदस्य झाले सर्वांचं मी आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांमुळेच भारतीय जनता पार्टी एक चांगलं संघटन आपल्या देशामध्ये करत आहे.
भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून आज ओळखला जातो आणि पूर्ण देशामध्येच भाजपाचा 6 एप्रिल हा वर्धापन दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि आज भाजपा खारघर मंडलामध्येही मिठाई वाटून तसेच रोषणाई करून रांगोळी काढून हा उत्सव आम्ही साजरा करत आहोत. तसेच फडणवीस साहेब यांचा आज 1.5 कोटीचे सदस्य नोंदणी कार्यकर्त्यांनी मेहनत करून तसेच जनता त्याच्यात सहभागी झाली त्याबद्दल त्यांचा एक आभार प्रदर्शनाचा तसेच त्यांना मार्गदर्शनाचा कार्यक्रम आज आम्ही लाईव्ह इथे बघणार आहोत सर्वजण एकत्र. आणि असंच भाजपा वर्षानुवर्ष देशासाठी काम करत राहील, देशहितासाठी काम करत राहील. आणि त्याला जोडीस जोड म्हणजे आज रामनवमी देखील आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर जे बांधलं गेलं आहे आणि आज योगायोगाने रामनवमी आली आहे, तर त्या निमित्ताने रामनवमीचा देखील कार्यक्रम आज सगळीकडे साजरा होत आहे. तर त्यांना रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.